प्रतिष्ठित व्यापारी माननीय अभय सेठजी जैन यांच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
हे आहे जनता आणि जनतेचं मत आपण जाणून घेतोय.
अ, सर्वप्रथम आई तुळजा भवानी चरणी आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या निरोगी आयुष्याच्या हार- व वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, आपलं नाव?
वीरेंद्र वानखेडे.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुम्हाला, पूर्वीचं राजकारण वेगळं होतं, आताचं राजकारण वेगळं आहे आणि कुठेतरी या ठिकाणी कलाटणी मिळालेली आहे असं वाटतंय मतदारसंघामध्ये?
हा, कारण त्याचं असं आहे की गेल्या पन्नास वर्षामध्ये जो विकास या चिखली मतदारसंघामध्ये झाला नाही तो मागील पाच वर्षामध्ये आणि आता आमदार झाल्यापासून तो चिखलीला विकास दिसतोय. म्हणजे अ, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी ज्यांनी स्वप्न पाहिलेलं आहे की विकसित भारताचं, ते स्वप्न कुठंतरी अ, विकास कन्या आपल्या श्वेताताई महाले पाटील सुद्धा त्यांना हातभार लावताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आणि त्यासोबतच देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे दैवत अ, विद्याधरजी महाले साहेब असतील, यांच्या मदतीने आमदार श्वेताताई महाले पाटील या मतदारसंघामध्ये संपूर्ण विकास करत आहेत. आणि विकासाची ब्ल्यू प्रिंट ही अ, आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी पूर्ण तयार केलेली आहे. जे कार्यकर्ते सांगू शकत नाही की कुठल्या गावामध्ये कुठला विकास पाहिजे, ती ब्ल्यू प्रिंट आमदार ताई आणि विद्याधरजी महाले साहेब यांच्याकडे तयार आहे.
बरं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जेव्हा लागेल तेव्हा या ठिकाणी यश प्राप्त या ठिकाणी होईल असं वाटतंय आपल्याला?
शंभर टक्के होईल, शंभर टक्के होईल. कारण त्याचं असं आहे की कुठल्याही प्रकारचे विकास कामं ताईने आणि साहेबांनी या ठिकाणी रखडू दिलेले नाही, ते पूर्णत्वास नेण्याचा शंभर टक्के प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून त्याचा अ, जो फायदा आहे तो येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये शंभर टक्के भाजपला होईल.
मित्रांनो, ही आहे जनता आणि जनतेचं मत या ठिकाणी आपण जाणून घेतो. हे सर्व क्षणचित्र या ठिकाणी आमदार श्वेताताई महाले पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि त्या सोहळ्यासाठी हे लाईव्ह क्षणचित्राच्या माध्यमातून प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. होते नवयुवक मंडळी, आपण काय सांगणार सर, कुठं आलात आपण?
मी राहणार चंदनपूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
अच्छा, बरं, काय सांगणार, हे विकास पर्वाला सुरुवात झालेली आहे.
निश्चितच आदरणीय ताई मागच्या पाच वर्षापासून आणि या- हे जे दोन वर्ष आहेत यामध्ये खूप मोठा विक- प्रमाणात विकास चिखलीचाच नव्हे ग्रामीण भागातला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात विकास ताईंनी केलेला आहे. त्याची पावती म्हणून आज सर्व खेड्यापाड्यातून आणि चिखली शहरातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपणास अं, मंडळी दिसत आहे. याची
कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला गाड्या गिड्या दिलेल्या नाहीत.
आजपर्यंत कुठल्याही कार्यक्रमाला कधीही ताई गाड्या देत नाहीत आणि स्वतः ही सगळी मंडळी स्वतःहून प्रेम करणारी ताईवर आहे.
स्वखर्चाने आलेली आहे.
हो, सो करताना आलेली आहे, निश्चितच. मी आई तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करतो, ताईंना उदंड असं आयुष्य, निरोगी आयुष्य त्यांना मिळो ही ताई ताईच्या आपल्या रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना करतो.
मित्रांनो, हे आहे तर नवयुवक मंडळी. आपण काय सांगणार सर, कुठून आलात आपण?
मी माझं गाव तसं मुरादपूर आहे, पण मी ताईच्या सोबत आणि साहेबाच्या सोबत कमीत सहा ते सात वर्षापासून आहे. असं कधीच जाणवलं नाही की आपल्याला त्यांनी पोरगं केलंय म्हणून. त्यामुळे आम्ही आमच्या स्वयं खर्चांनी ताईंना शुभेच्छा देण्यासाठी इथं चिखली येथे आलो. ताईंचं सांगायचं झालं तर प्रत्येक गोरगरिबांच्या कार्यक्रमात कोणत्याही याच्यात जाव असो ताईंचा सहभाग असतो, साहेबांचा सहभाग असतो. साहेबांचा तसं म्हणलं तर साहेब हे देव देवपुरुष म्हणा म्हणायला काही हरकत नाही, कारण साहेब हे एक असं व्यक्तिमत्व आहे गोरगरिबांचं, श्रीमंतांचं कोणासाठी कसंही असू द्या, पण जनतेसाठी मायबाबाच्या रूपाने काम करणारं व्यक्तिमत्व आहे. साहेब म्हणजे आमच्यासाठी देवच.
बरं, नव तरुण मंडळींसाठी काय करावं असं वाटतं ताईने तुम्हाला?
ताईंनी तर नवयुवक मंडळीसाठी आता चालू आहे सर्व करणं, वाचनालय देणं चालू आहे. स्पर्धा परीक्षेसाठी ताईंनी आता वाचनालय सुरू केलं इथं आपल्या जाफराबाद जाफराबाद रोडच्या बाजूला. आणि तसं गावोगावी वाचनालयाची सुरुवात साहेबांची प्रकल चालूच आहे. साहेबांचं हे देणं वाचनालय आणि जिम देणं चालू आहे, रोड देणं चालू आहे. म्हणजे जे असं कोणतंच काम राहिलं नाही आता चिखली.
पण त्यांच्यावरती टीका टिप्पणी या ठिकाणी राजकीय क्षेत्रातून होतंय, काय वाटतंय तुम्हाला?
टीका टिप्पणी त्यांच्यावर टीका टिप्पणी टिप्पणी करणं हे आपला आपल्यालाही जनते मायबाप जनतेलाही योग्य नाही वाटलं पाहिजे की त्यांच्यावर टीका टीका टिप्पणी करते माय जन हे नेते मंडळी. बाकीची बाकीच्या बद्दल आपण बोलू शकत नाही, कारण की ते त्यांचंही काही असो, पण ह्या आमच्यासाठी दैवत आहे यांच्यावर टीका.
कुठेतरी विकास या ठिकाणी दिसतोय म्हणून होतोय.
हा हा तसंही या म्हणायला हरकत नाही, पण मग चालतं, जे राजकारण आहे या गोष्टी होणारच आहे, पण साहेब त्यांची गोष्ट सोडत नाही आणि ताई त्यांची गोष्ट सोडत नाही. हे नेहमी जनतेसाठी वाहून देणारे दोन युगपुरुष सापडलेत म्हणलं चालतं आपल्या चिखलीला.
मित्रांनो, श्वेताताई महाले पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये आहोत आणि काही महिला भगिनी आपल्याला भेटलेल्या आहेत, त्यांना जाणून घेतोय आपण त्यांच्या प्रतिक्रिया. काय वाटतं आजचा हा जो माहोल कसा आहे?
आज चिखली मतदारसंघाचा लोकप्रिय कर्तव्यदक्ष विकास करणाऱ्या रागिनी माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांचा आज वाढदिवस. खरंच एक हा जो कार्यक्रम आहे तर एवढं मन भरून येतं की खरंच ताईवर प्रेम करणारे अख्खा चिखली मतदारसंघच नाही तर बाहेर पूर्ण जिल्ह्यातून लोक ताईंना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. ताईंना सर्वांनी प्रेम, त्यांच्या शुभेच्छा या ताईंच्या सोबत आहेतच आणि यानंतरही राहतील आणि ताईंना परत एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
ताई काय सांगणार आहे, ताईने कशा पद्धतीने कार्य करायला पाहिजे अजून?
ताईनं चांगल्याच एकदम चांगल्या पद्धतीने कार्य चालू आहे ताईचं.
अच्छा, पण ताई या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये या ठिकाणी ताईने कशा पद्धतीनं कार्य करायला पाहिजे मुलांच्या विद्यार्थ्यांसाठी?
आणि.
विद्यार्थ्यांसाठी ताई पहिल्यापासूनच कार्य करत आहेत. अजूनही विद्यार्थ्यांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल ताईच्या माध्यमातून घडू शकतात आणि घडणार आहेत याची मला पूर्णतः शाश्वती आहे. आज चिखली विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आणि आमच्या महिला मोर्चाच्या वतीने व माझ्या सपकाळ परिवाराच्या वतीने मी ताईला भरभरून शुभेच्छा देते आणि ताईच्या हातून असंच लोकांच्या उन्नतीसाठी सतत कार्य होत राहावं अशा ताईंच्याकडून अपेक्षा व्यक्त करते.
बरं, विविध योजना ताई या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत आणि लाडक्या बहिणींचे फायदे असतील असे विविध ज्या योजना आहेत आज या ठिकाणी सरकार काढतंय, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
आजपर्यंत ज्या योजना होत्या त्या जनतेपर्यंत पोहोचतच नव्हत्या आणि आमच्या ताईचे असं कार्य आहे ना भूतो ना भविष्य, असं कार्य आमच्या ताईनं केलेलं आहे आणि करत राहणार आहे. आणि सर्व एक म्हणजे लहान मुलांपासून तर प्रत्येक बुढ्यापर्यंत आमच्या ताई मनात बसलेले आहे. आज आमच्या ताईचा वाढदिवस आहे आणि आम्ही पूर्ण एकदम आनंदी आहो. आमच्या ताईला रेणुका माता दीर्घायुष्य देवो, आरोग्य देवो चांगले आणि आमची ताई असंच कार्य करत राहो अशीच आम्ही प्रार्थना करतो.
बरं ताई, आपल्याला काय वाटतं काय या ठिकाणी कसं काय फील होतंय?
अं, म्हणजे आता असं फील व्हायला लागलं, असं वाटतं की खूपच असा आनंद गगनात मावायचा मावत नाही. खूप छान आज वाढदिवस आहे ताईचा आणि खूप छान पर्वणी आहे. ताईने असे म्हणजे दोन अडीच वर्षात असं भूतो न भविष्य तो असा विकास केलेला आहे.
बरं, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या ठिकाणी आपलं सरकार या ठिकाणी येण्यासाठी आवडेल आपल्याला?
अं, निश्चितच खूप चांगला ब- म्हणजे खूपच सपोर्ट आहे आणि मोदी सरकारचं काम म्हणजे खूपच चांगलं आहे.
चांगलं आहे.
आणि त्यातल्या ताईने प्रत्येक गो गरीब जनतेपर्यंत ब- योजना पोहोचवलेल्या आहे. लाडकी बहीण असो, कोणते पीएम किसान योजना असो, शेतकऱ्यांचा पण खूप विचार केलेला आहे या सरकारने.
नाही, टीका टिप्पणी फार होत आहे, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
जळणारे रोग जे राहतात जळणारे, तर मग ते तर करणारच आहे. आणि ताईचं जे काम आहे हे प्रत्येकाला दिसत आहे आणि सर्वजण मला वाटते ताईच्या सोबत आहे. आमच्या ताईला आमच्या इकडनं खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. आमच्या ताईला आमचा एकच संदेश आहे की ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम.
मित्रांनो, हे आहे लाडक्या बहिणी आणि लाडक्या बहिणींचं मत आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. हे सर्व क्षणचित्र या ठिकाणी आमदार श्वेताताई महाले यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी टिपलेलं आहे.